आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये 78 रुपये, 80 रुपये, 281 रुपये, 82 रुपये, 285 रुपये, 285 रुपये, एक मार्क आहे. 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, के मार्क आहे. 110, 20, 30 रुपये डबल ए. 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये किती आहे? 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 240 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, बाबाजी बघ रे. 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 265 रुपये, एक मार्क आहे. 180 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, हे मार्क आहे. 240 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 260 रुपये, 261 रुपये, हे मार्क आहे. 180 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, के मार्क आहे. 140 रुपये, 50 रुपये, 160 रुपये, के मार्क आहे. 70, 75 रुपये, सी मार्क आहे. 120 रुपये, 25 रुपये किती आहे? 160 रुपये, 65 रुपये किती आहे? 170 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, के मार्क आहे. 260 रुपये, 65 रुपये, 266 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 285 रुपये, 86 रुपये, 287 रुपये, 88 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 310 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 320 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 331 रुपये, 331 रुपये यस मार्क आहे. 240 रुपये, 50 रुपये के मार्क आहे. 70 रुपये, 80 रुपये बी मार्क आहे. याला 150, 60 रुपये, 160 रुपये. किती? 250 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 271 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये. कोणाला म्हणू 300 आपण तुला तुम्हाला 300 रुपये एस मार्क आहे. 110 रुपये, 210 रुपये के मार्क आहे.
19, 39 पुढं.
201 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 225 रुपये, 26 रुपये, 227 रुपये के मार्क आहे. थोडं साईडला बघा. 240 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 285 रुपये एस मार्क आहे. 180, 90, 200 रुपये, 200 रुपये के मार्क आहे. 160 रुपये, 65 रुपये किती? 180 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये डब्ल्यू. 130, 40, 50 रुपये डब्ल्यू. 62 रुपये, 265 रुपये, 265 रुपये किती? 240 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 275 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 290 रुपये. आपण बोलायचं तुला 290 रुपये एस मार्क. 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 235 रुपये. तुम्हाला कांदे घ्यायचे का? 45 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 269 रुपये. बोलायचं आपण तुला तुम्हाला बोलायचं 270 रुपये, 270 रुपये एक मार्क आहे. 100 130 रुपये किती, 150 रुपये, 60 रुपये किती, 205 रुपये, 10 रुपये, 211 रुपये के मार्क आहे. 160 रुपये, 65 रुपये किती, 70 80 90 रुपये जी मार्क आहे. 130 40 50 रुपये किती, 160 रुपये, 65 रुपये के मार्क आहे. 240 रुपये, 50 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 200.